आंध्र प्रदेशातील विशाखापट्टणम इथून गांजा आणून तो महाराष्ट्राच्या विविध भागात तस्करीच्या मार्गाने विकणाऱ्या एका आंतरराज्य टोळीला कल्याणच्या पोलीस उपायुक्तांचे विशेष कारवाई पथक आणि खडकपाडा पोलिसांच्या पथकानं संयुक्तपणे अटक केली आहे. या टोळीत एकूण 13 जण आहेत. त्यांच्याकडून 28,75,000च्या गांजासह एकूण 70 लाखाचा विविध प्रकारचा ऐवज पोलिसांनी जप्त केला. मागील 25 दिवसांपासून खडकपाडा पोलीस आणि पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांचा विशेष कारवाई पथक या टोळीचा माग घेत होते. कल्याण डोंबिवली शहर नशामुक्त करण्याचं जोरदार अभियान गेल्या वर्षीपासून उपायुक्त झेंडे यांनी कल्याण डोंबिवली परिसरात सुरू केले. या कारवाईत गांजा, अंमली पदार्थ तस्करांचे अड्डे नेस्तनाबूत करण्यात आले. 2 ऑगस्ट रोजी कल्याणजवळील आंबिवली रेल्वे स्थानक भागात बनेली रस्त्यावर गस्त घालत असताना उपायुक्त झेंडे यांचं विशेष पथक आणि खडकपाडा पोलिसांचं संयुक्त पथक गस्त घालत होतं. त्यावेळेला त्यांना वाहनाच्या संशयास्पद हालचाली आढळल्या. त्यांच्याविरुद्ध खडकपाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या गुन्ह्याचा तपास करताना आंबिवलीत अटक करण्यात आलेल्या 3 इसमांनी दिलेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी बदलापूर, ठाणे, सोलापूर इथून आंध्र प्रदेशातील विशाखापट्टणम पर्यंत तपास केला. या तपासात शहरातील गांजा तस्कराला अटक केलंय. आंध्रातील विशाखापट्टणम शहरातील दुर्गम जंगल भागात गांजाची शेती केली जात होती. त्या शेतीमध्ये गांजा महाराष्ट्रात गुप्तमार्गाने तस्कर विक्रीसाठी आणत होते, असं उपायुक्तांनी सांगितलं. विशाखापट्टणम भागातून शहर भागात गांजा आणताना पोलिसांच्या नजरेत येऊ नये म्हणून तस्कर या भागात वॉकी टॉकीचा वापर करत होते. यात 13 तस्करांकडून 28,75,000चा गांजा, रिव्हॉल्व्हर, जिवंत काडतुसं, वॉकी टॉकी 2 संच, 5 तस्करीसाठी वापरलेली वाहनं आणि रोख रक्कम जप्त करण्यात आली आहे.
Thane police commissioner Shri Ashutoshji Dumre sir, joint commissioner Dnyaneshwarji Chavan sir आणि यांच्या मार्गदर्शनाखाली ठाण्यामध्ये DCP zone 3 Atul Zende, त्यांचे सहकारी कल्याणजी घेटे, खडकपाडा पोलीस स्टेशनचे PI doctor Waghmode यांच्या अंतर्गत यांच्या टीमनी ठाणे शहर, सोलापूर शहर, पुणे शहर, मुंबई शहर या सर्व ठिकाणी विशाखापट्टणम येथील जंगलामधून गांजा आणून इथे डिस्ट्रीब्युशन करतात आणि हे डिस्ट्रीब्युशन करण्याचं जे चॅनल आहे पूर्ण, हे पूर्ण चॅनल आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. एकंदरीत 13 आरोपींना आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि त्यातल्या 4 आरोपींना आम्ही वायझॅक इथली जंगलातून ताब्यात घेतलेला आहे. आमच्या टीमनी तिथे जाऊन 1800 किलोमीटर इथून जाऊन तिथल्या जंगलामध्ये जाऊन, हे जे जंगलामध्ये कम्युनिकेशनचं साधनं नाही, तिथं रेंज नाही, तर ही टोळी जी आहे ही टोळी तिथे वॉकी टॉकीचा वापर करत होती. कोणी त्यांच्यावरती हल्ला केला तर त्यांना डिफेंड करण्यासाठी त्यांच्याकडे पिस्टल आहेत, त्याच्यात काडतूस आहेत, गाड्या आहेत. अशी सुसज्ज जी टोळी आहे ही आमच्या इथले जे आमची जी टीम गेलेली होती, आमच्या 4 टीम होत्या, त्या 4 टीमनी एकाने सोलापूरमध्ये, एकाने अकलूजमध्ये, एकाने विशाखापट्टणममध्ये काही लोकांनी इथे ठाण्यामध्ये, कल्याणमध्ये अतिशय चांगल्या प्रकारे काम करून 13 आरोपी अटक केलेत आणि जवळजवळ 70 लाखाचा माल आम्ही जप्त केलेला आहे. त्यामध्ये 115 किलोग्रॅम गांजा आणि वॉकी टॉकी सेट, पिस्टल, त्याचबरोबर गाड्या हे एवढा मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे. त्यामध्ये लोकल जे चॅनल आहेत त्यांचे चॅनल जे आहेत त्यांचे की मुंब्रा आहे, बदलापूर आहे, अंबरनाथ आहे, कल्याण आहे, शिळफाटा आहे, या ठिकाणी विकणारे जे त्यांचे रिटेलर्स आहेत यांनाही आम्ही अटक केलेलं आहे. असं एकंदरीत 13 आरोपींना आम्ही अटक केलेलं आहे आणि माननीय CP साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ठाणे पोलिसांनी अतिशय सुंदर कामगिरी केलेली आहे.